मलिकवाड येथे पारंपरिक उत्साहात बेंदूर सण साजरा. गुरुवारी मलिकवाड येथे पारंपरिक पद्धतीनं वाद्यांच्या गजरात आणि भक्तिभावात बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सायंकाळी 6:30 वाजता सणाचे मानकरी ध्वज बाबासू पाटील व संभाजी शंकर पाटील यांच्या नेतृत्वाखाली कर तोडणीचा कार्यक्रम पार पडला. या सणाची पूर्वतयारी बुधवारी दिनांक 11पासूनच सुरू झाली होती. गावातील कुंभारांकडून आणलेल्या मातीच्या बैलजोड्यांचं घरोघरी देवघरात पूजन करण्यात आलं. गुरुवारी प्रत्यक्ष सणाच्या दिवशी बैलांना सजवून त्यांच्या अंगावर आकर्षक रंगकाम म्हणजे रंगरंगोटी करण्यात आली. सकाळपासूनच गावातील विविध मार्गावरून शेतकऱ्यांनी बैलांच्या मिरवणुका काढल्या. यावेळी फटाक्यांची आतषबाजी करून वातावरण आनंदमय करण्यात आलं. दुपारी महिलांनी बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करत ओवाळणी केली. सायंकाळी 6च्या सुमारास विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या आवारात बेंद्राचा मान असलेले वडगावे, थरकर, नाईक, कसबर, पाटील, देसाई, संधी, भेंडीकटके, कोळी, घाटे या समाजबांधवांनी आपल्या सजवलेल्या बैलांसह उपस्थिती लावली. या ठिकाणी ध्वज पाटील व संभाजी पाटील यांच्या हस्ते बैलपूजन व कर तोडणीचा विधी पार पडला. यावेळी महिला, युवक, नागरिक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सणाचा समारोप रात्री 8 वाजता मानकरी पाटील यांच्या निवासस्थानी सर्व गावकऱ्यांसाठी आयोजित भोजन सोहळ्यानं झाला. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.